ek chatur naar कर के सिंगार या 1941 सालच्या झुला चित्रपटातल्या धमाल गाण्यानं या नव्या प्लेलिस्टचा प्रारंभ करूया. काय म्हणालात? माझं काहीतरी चुकतंय? अजिबात नाही. काय तुमचं म्हणणं काय आहे? हे गीत पडोसन चित्रपटातलं आहे? तेही 100% बरोबर आहे. हेही बरोबर, तेही बरोबर. हे काय गौड बंगाल आहे? जाणून घ्यायचंय? मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आपण आहात मैत्र यूट्यूब चॅनलवर आणि आपल्यासोबत मी आहे आपली सखी सुनीता. हिंदी marathi गाण्यांवर आधारित या नव्या प्लेलिस्टची सुरुवात मस्तीभऱ्या गीतांमधला सरताज म्हणता येईल अशा पडोसन चित्रपटातल्या ek chatur naar कर के सिंगार या गीतानं करतीये.
एक चतुर नार कर के सिंगार,
मघाशी म्हटलं झुला चित्रपटातलं आणि आता म्हणतेय पडोसन. थांबा थांबा थांबा, घाई करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सगळा उलगडा होईल. तर 1968 साली पडोसन हा चित्रपट पडद्यावर झळकला. तब्बल 55 वर्ष झाली आहेत त्याला, पण आजही या गाण्याची मोहिनी कायम आहे. जुन्या जाणत्या रसिकांनी तर हे गाणं डोक्यावर घेतलेलं आहेच, पण आजकाल आपण बघतोय ना, रियालिटी शोजमधले आजचे तरुण गायकही या गाण्याचं शिवधनुष्य उचलू पाहतात. हे गाणं आहेच धमाल, त्यामुळे ज्याला त्याला मोह होतो गाऊन बघण्याचा.
चुटकी कर दूंगा मैं उसकी अब के जो आवाज लगाई.
पण याची जन्मकथा देखील तितकीच रंजक आहे बरं का. मी इंट्रोमध्ये म्हटलं ना तुम्हाला, 1941 साली आलेला चित्रपट होता ज्ञान मुखर्जी यांचा झुला. त्यात कवी प्रदीप यांचं हे गाणं पहिल्यांदा रुपेरी पडद्यावर झळकलं. खरं तर ते संपूर्ण गाणं नाहीये, केवळ काही ओळी आहेत. kishore kumar यांचे ज्येष्ठ बंधू अशोक कुमार यांच्यावर त्या चित्रित झालेल्या आहेत. त्यावेळी पडद्यावरचे कलाकार आपापली गाणी स्वतःच म्हणत असत, कारण पार्श्वगायनाची पद्धत काही तेव्हा अस्तित्वात नव्हती. त्याप्रमाणे अशोक कुमार यांनीच हे गीत गायलेलं आहे.
ek chatur naar कर कर श्रृंगार.
झलक ऐकलीत ना? पूर्ण गाणं मी तुम्हाला ऐकवू शकत नाही, कॉपीराईटचा प्रश्न येतो. पण गाण्याच्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणि इथं वर आय बटनमध्येही शेअर केलेली आहे. संपूर्ण गाणं नंतर ऐका आणि पहा देखील. तर हे गाणं पहिल्यांदा झुला चित्रपटात आलं, पण मग पडोसनचं काय? या गाण्याच्या जन्मानंतर तब्बल 27 वर्षांनी किशोरदांनी हे गाणं पडोसनचे गीतकार राजेंद्र कृष्ण यांना ऐकवलं. केवळ मुखडा आणि धून घ्यायची आणि त्याला जोडून थोडंसं विडंबनात्मक विनोदी ढंगानं जर गाणं लिहिलं तर मजा येईल असं किशोरदांचं म्हणणं होतं. आणि अर्थातच ते तंतोतंत खरं ठरलं. असं सांगतात की यातल्या अनेक ओळी इतर काही गीतांमधल्या ओळींचं विडंबन करतच लिहिलेल्या आहेत. जसं
अरे देखी तेरी चतुराई.
ही ओळ 1939 सालच्या जयंत देसाई यांच्या संत तुलसीराम या चित्रपटातल्या
बन चले राम रघुराई.
या ओळीवरून प्रेरित आहे. बघा, बन चले राम रघुराई या ओळीचं झालं अरे देखी तेरी चतुराई. आहे की नाही चतुराई?
अरे देखी तेरी चतुराई.
अगदी असंच शाहिद लतीफ यांच्या 1948 सालच्या जिद्दी चित्रपटातल्या
चंदा रे जा रे जा रे.
या आर्त ओळी ऐकताना राजेंद्र कृष्ण यांना या ओळी सुचल्या.
काला रे जा रे जा रे.
सिनेमातली सिच्युएशन देखील अशीच कमाल. एक आहेत मास्टर पिल्लई, संगीत मास्तर म्हणजे आपले Mehmood, तर दुसरा आहे भोला, Sunil Dutt, ज्याला संगीतातलं ओ की ठो कळत नाही. गायला लागला तर काय होतं? दोघांचा जीव जडलाय देखण्या बिंदूवर, सायरा बानोवर. या दोघांमध्ये गाण्याची स्पर्धा करण्याचा डाव बिंदू खेळते. मास्टर पिल्लईंना हरवून दाखव असं आव्हानच भोलाला देते. प्रेमात आकंठ बुडालेला भोला आवेशात आव्हान स्वीकारतो आणि भानावर आल्यावर आपण काय करून बसलो याची जाणीव त्याला होते. पण त्याच्या मदतीला धावून येतात विद्यापती अर्थात kishore kumar आणि त्याचे सहकारी. आणि मग पडद्यावर जे काही अफलातून घडतं त्याचं वर्णन माझ्या कुवतीबाहेरचं आहे. व्हिडिओची लिंक इथे वर आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे. चित्रपट किंवा हे गीत याआधी पाहिलेलं असेलच तुम्ही, नसेल तर अवश्य पहाच आणि पाहिलेलं असलं तरीही पहा, कारण कितीही वेळा पाहिलं तरी तेवढाच आनंद मिळतो.
करे नचैया ताता थैया ताल पे नाचे लंगडी घोड़ी.
Mehmood आणि kishore kumar या दोन विनोदवीरांनी केलेली उटपटांग उछलकूद अक्षरशः धमाल आणते. अशी मस्ती करत मध्येच काही शब्द घुसडत, ज्याला जिब्रिश म्हणतात, असे शब्द घुसडत गाणं म्हणणं ही किशोरदांची खासियत.
के बोधन चीर भी टक्कर फड़ के बोधन चीर भी टक्कर काल कुछ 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 कर काल कुछ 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 कर खींच के तोर मन मत कर.
तर संगीतकार राहुल देव बर्मन अर्थात पंचमदा यांचा पिंडच प्रयोगशील. काळाच्या पुढचं संगीत देणारा हा संगीतकार आजच्या तरुणाईला सुद्धा भुरळ घालतो ते संगीतातल्या त्यांच्या सर्जनशील प्रयोगांमुळंच. आणि पडोसनमधल्या या प्रयोगात मन्नादांसारख्या शास्त्रीय संगीतातल्या जाणकार तज्ज्ञ गायकानंही अतिशय महत्त्वपूर्ण कामगिरी केलेली आहे. मास्टर पिल्लई, ज्यांच्याकरता मन्नादांनी आवाज दिलाय, हे शास्त्रीय संगीताचे गुरु, त्यामुळं क्लासिकल तर गायचंय, पण त्याच वेळेला गाण्याची विनोदी सिच्युएशन लक्षात घेऊन ती एक मिश्किल डूब संपूर्ण गाण्याला देणं आवश्यक आहे हे ओळखून मन्नादांनी जी काही करामत केली आहे ती अनुभवण्यासारखी आहे.
तेरे नैनों
असं सांगतात की तब्बल 10 दिवस या गाण्याच्या रिहर्सल्स चाललेल्या होत्या आणि त्या काळी वन टेक रेकॉर्डिंग करण्याची पद्धत असल्यामुळं सकाळी 9ला सुरू झालेलं रेकॉर्डिंग रात्री 9 वाजता थांबलं, तेव्हा कुठे फायनल टेक मिळाला. आणि त्यानंतर पंचमदांच्या अफलातून एडिटिंगचा परिसस्पर्श या गाण्याला लाभला आणि हे अद्वितीय गीत जन्माला आलं.
ek chatur naar हम छोड़ेगा नहीं जी, ek chatur naar हम पकड़ कर रखेगा जी.
मित्रमैत्रिणींनो, हे गाणं आपण पाहणार आहोत, त्याचा आनंद आपण सगळेच घेणार आहोत. पण त्याआधी आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसल्यास प्लीज करा आणि बाजूच्या बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. तर वेगवेगळ्या विषयांवरच्या अनेक प्लेलिस्ट आम्ही दिलेल्या आहेत, सवडीनुसार आवडीनुसार अवश्य पहा. नमस्कार.